sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
एक वेळ राजकारण सोडेन, परंतु पक्षाची कदापि गद्दारी करणार नाही, असे खुले आवाहन नगरसेवक बुवा तारी यांनी तालुका प्रमुख विलास साळसकर यांना दिलं आहे. माजी नगरसेवक योगेश चांदोसकर यांनी राजकीय संन्यास घेण्याची गरज नाही, त्यांना जनतेनेच राजकीय संन्यास घेण्यास भाग पाडले असल्याचा टोला देखील नगरसेवक तारी यांनी माजी नगरसेवक योगेश चांदोसकर यांना लगावला. यावेळी नगरसेवक तारी काय म्हणाले ते पाहूया.
दोन दिवसापूर्वी शिंदे गटाचे विलास साळसकर यांनी माझ्यावर आरोप केला की मी नितेश राणे यांचा खंदा समर्थक आहे. तर त्यांनी एक लक्षात घ्यावे की आम्ही कधीच उद्धव ठाकरे गटाशी गद्दारी केली नाही. उलट त्यांनी आमच्या पक्षात असताना पण त्यांना जे निलेश राणेंवेळी किती कोणी पैसे आणून दिले किंवा काय दिले, निलेश राणे जेव्हा खासदारकीला उभे होते दोन हजार चौदा मध्ये तर तेव्हा ते सगळे आता आमच्या पक्षात आहेत, ते आम्हाला सांगतातच की साळसकरांना आम्ही किती पैसे आणून दिले, काय केले. त्यामुळे साळसकरांनी उगाच नको ते आरोप आमच्यावर करू नये. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की माझी एक बॅग मुंबईला भरलेली असते, एक देवगडमध्ये बॅग आहे. तर मला त्यांना सांगू इच्छितो की मी गेल्या महिन्यातच ते दिल्लीमध्ये खासदारांच्या दोन एक खासदार आपले विनायक राऊत साहेबांच्या इथे जाऊन दिल्लीतल्या निवासस्थानी जाऊन मला तुमच्या पक्षात घ्या, या ते बॅग भरून आमच्याकडे पण येण्यास तयार होते, पण स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठा विरोध केल्यामुळे त्यांना आम्ही आमच्या पक्षात घेण्यात आलं नाही. त्यामुळे त्यांनी ते चुकीचे आरोप आमच्यावर नक्कीच करू नये. आज योगेश चांदोसकर यांनी प्रेस प्रेस एक घेतली आणि माझ्यावर आरोप केले की बुवा तारी फक्त राजकारण करतात, एक त्यांनी आरोप सिद्ध करावे, मी राजकीय संन्यास घेईन. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी राजकीय संन्यास घ्यायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यांना देवगडच्या जनतेने घरी बसवलं आहे, ते त्यासाठीच बसवलेलं आहे की राजकीय आणि वेगळा संन्यास घेण्याची काही त्यांना गरज नाही. दुसरं त्यांनी एक सांगितलं की देवगड आनंदवाडीचं जे स्मशानभूमीचा रस्त्याचा विषय असेल किंवा नळपाणीचा दुसरा एक विषय, तो रस्ता अनुदानमधला जे निधी आलेला आहे तो नितेश राणे यांनी दिला. तर त्यांचं ते नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष होते, पाच वर्ष नगरसेवक होते. हे त्यांचं खूप मोठं अज्ञान आहे की सभागृहात एवढे वर्ष राहून सुद्धा रस्ता अनुदान हा निधी लोकसंख्येनिहाय येतो शासनाकडनं, त्याच्यासाठी कोणाची वेगळी शिफारस लागत नाही. दुसरे सांगतात ते सांगतात आम्ही आणला, ते तुम्ही आणायचा काय प्रश्नच येत नाही. रस्ता अनुदानचे जे शासनाकडनं पैसे येतात त्याचे ठराव सभागृहात होतात, कोणती कामं निवडायची आहेत आणि ती कामं निवड निवडण्यासाठी सूचक आम्हीच आहोत, त्याची प्रशासकीय तांत्रिक मान्यता पण आम्हीच आणलेली आहे. त्यामुळे त्यांनी उगाच श्रेय घ्यायचे, काहीतरी मोठेपणा सांगायचे मी आणलं, तर चुकीचे गैरसमज त्यांनी पसरवू नये.
निष्क्रिय नगरसेवक असतो तर आमच्या काळात फायरची गाडी असेल, त्याच्यानंतर त्यांनी जे बहात्तर लाखाचं स्मशान आहे देवगड स्मशानभूमीचं, जिथे म्हणजे फक्त खड्डे मारून ठेवलेले बहात्तर लाखामध्ये आणि त्यांनी काय जे कमिशन घेतलं नाही किंवा बाकी त्यांच्या सहकार्याने घेतलं नाही, त्याच्या चर्चा देवगडमध्ये चालू होत्या त्या वेगळ्याच, पण ते त्यांनी अपुरं ठेवलेलं काम स्मशानाचं आम्ही आज जाऊन त्यांनी बघावं की त्यांनी ते स्मशान कोणत्या अवस्थेत आहे. आज चार लोक त्या कामाचं नाव काढतायत. जर आम्ही निष्क्रिय असतो तर देवगडची नवीन नळपाणी योजना बनवली नसती. नवीन नळपाणी योजना बनवून त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून उंचीचा सर्वे, त्याच्यानंतर त्याचं पाणी आरक्षण दाखला, हे सर्व झालं नसतं. बीच क्लीन मशीन आली किंवा इतर जी कामं आहेत, आता ॲनिमल पार्कचं काम प्रगती पथावर आहे, इतर जी कामं आहेत त्यांच्या काळातला भटवाडी रस्ता पाच वर्षात ते करू शकले नव्हते, नागरिकांनी आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलेलं, ते काम आम्ही पूर्ण केलं. स्वामी समर्थ हॉलचा रस्ता असेल, देवगड हायस्कूलच्या मागचा रस्ता असेल, जी त्यांच्या कामात त्यांनी आपले माझ्यापेक्षा निष्क्रिय तेच आहेत आणि भ्रष्टाचारी चांदोसकर आहेत, कारण त्यांनी त्यांच्या दार त्यांच्या वॉर्डमधलाच जो पेट्रोल पंपाकडचा रस्ता आहे दोन हजार एकोणीस साली त्याच्यावर त्यांनी चौतीस लाख रुपये घातले, त्याच्यानंतर एकवीस लाख रुपये खर्ची घातले, एक त्याच्यानंतर चौदा लाख रुपये खर्च, असे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाख रुपये खर्च घालून आज त्या रस्त्याची अवस्था काय आहे त्यांच्या वॉर्डमधल्या, आणि ते अठ्ठ्याहत्तर लाख रुपये गेले कुठे? त्यांनी एकदा देवगड पेट्रोल पंप ते कावलेवाडी, दुसऱ्या वेळी कावलेवाडी ते पेट्रोल पंप, अशी वेगवेगळी नावं देऊन त्याच्यात भ्रष्टाचार करून आज अठ्ठ्याहत्तर लाख रुपये घालून त्या रस्त्यात, त्यामुळे माझ्यापेक्षा निष्क्रिय ते आहेत. अकरा नंबर वॉर्डमध्ये जे फाईव्ह स्टार शौचालय आहे म्हणून ते फक्त त्यांनी कागदावर फाईव्ह स्टार दाखवलं, प्रत्यक्षात बघितलं तर त्यांनी तोच शौचालय ना जवळजवळ त्यांच्या वॉर्डमधले किंवा त्यांचे जे भाजपचीच एक संस्था आहे त्यांची दीनदयाळ म्हणून, त्या संस्थेचे उलट तुम्ही आम्ही सभागृहात ठराव पण घेतलाय की त्यांनी तीन वर्ष झाली तरी जी कामं घेतली किल्ल्यातले, मला वाटतं बोर्डे पंचशील नगर येथील असेल काम असतील किंवा मळे येथील काम असतील, ती तीन वर्षात पण त्यांनी पूर्ण केलेली नाही. उलट तिकडच्या नागरिकांना आज समुद्रावर जाण्याची वेळ येते किंवा शौचालयात जाण्याची वेळ येते, यांच्या निष्क्रियतेमुळे येते. त्यामुळे त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावा. ते फाईव्ह स्टार फक्त कागदावर त्यांनी दाखवले की तुमचे चांदोसकर हे कागदात हुशार आहेत, पण त्यांनी ती हुशारी वैयक्तिक फायद्यासाठी दाखवलेली आहे आणि स्वतःची आर्थिक प्रगतीसाठी दाखवलेली आहे. बंद पाडायचं असतं तर आम्ही बंद पाडण्याचा विषयच येत नाही. उलट आम्ही चांगल्या सुस्थितीत तिथे आता जेव्हा मध्यंतरी आग लागली त्या गार्डनचा नऊशे मीटरचा पाईप जळालेला होता, तो आम्ही तात्काळ एका दिवसात घालून घेतला. किंवा त्या गार्डनसाठी आम्ही सिंधुरत्न म्हणून आता जवळजवळ दोन कोटी रुपये मंजूर करून घेतले आहेत तिथे प्ले एरिया करण्यासाठी, बाकी जे सेल्फी पॉइंटसाठी असेल किंवा लेझर शो साठी असेल आणि त्याचा प्रस्ताव आपल्या नगरपंचायतीकडे आला. आम्ही उलट त्यांनी जी कामं अपुरी ठेवली आहे ती पूर्ण करून घेण्यासाठी तिथे आम्ही आग्रही आहोत.
नागरिकांना आव्हान आहे की तौक्ते वादळासारखं संकट जेव्हा आपल्या शहरावर आलं किंवा देवगड तालुक्यावर आलं तेव्हा खूप मोठं नुकसान झालेलं होतं देवगड शहराचं. जवळजवळ अडीचशे तीनशे पोल पडलेले, त्याच्यानंतर बोटी बुडालेल्या, मच्छीमारांच्या वैयक्तिक बोटींचं नुकसान झालेलं. त्या उद्धव ठाकरेंनी, उद्धव साहेबांनी कोणतीही तमा न बाळगता किंवा कोणत्याही नियमांचा विचार न करता देवगडच्या जे मच्छीमार असतील त्यांना एक भरीव मदत दिलेली होती. प्रत्येकाला जवळजवळ एक एक दीड दीड लाख रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण मदत मिळाली. आज त्याची कुठेतरी परतफेड करण्याची लोकांना संधी आहे. जर भविष्यात उद्धव ठाकरे साहेबांसारखा मुख्यमंत्री परत झाला तर कुठेतरी अजूनही भरीव पॅकेज असेल किंवा भविष्यात कोणती संकट आली तर उद्धव साहेबां ठामपणे देवगडवासियांच्या पाठी राहतील, जसे आता राहिले तसे. त्यामुळे माझं एक त्यांना आव्हान आहे की तुम्ही त्या हजार रुपयाला किंवा पाचशे रुपयाला न भुलता तुम्ही मतदानाचं पावित्र्य राखून आमच्या उमेदवारांना विजयी करा. मी ते जनतेला आवाहन करतो.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.